कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील मांढरे गावातून तीन दिवसांपूर्वी एक धक्कादायक बातमी समोर आलेली होती. एक मुंगूस चावलेली कोंबडी शिजवून खाल्ल्यामुळे एकाच कुटुंबातील तीन भावांचा मृत्यू झालेला होता. मांढरे गावातल्या पाटील कुटुंबातील वडील आणि दोन भावांचा अन्नातून विषबाधा झाल्यामुळे दुर्दैवी अंत झालेला होता. तर या कुटुंबातील आणखी एका तिसऱ्या मुलाची देखील प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. मात्र या प्रकरणाबाबत आता गावकरी आणि नातेवाईकांकडून संशय व्यक्त करण्यात येतोय. या प्रकरणात कृष्णात पाटील यांची पत्नी असलेली गंगा हिला मात्र अन्नातून विषबाधा झालेली नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांकडून हा विषबाधेचा प्रकार नसून काहीतरी घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओंचे अपडेट्स आपल्याला मिळतील. कोल्हापूरमधील करवीर तालुक्यातील मांढरे गावामध्ये पांडुरंग पाटील हे आपल्या तीन मुलांसह राहतात. मात्र गेल्या पंधरा दिवसांमध्ये या घरातील तिघांचा एका पाठोपाठ एक असा दुर्दैवी अंत झालाय. मुंगूस चावलेली कोंबडी शिजवून खाल्ल्यामुळे या कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याचं सुरुवातीला बोललं जात होतं. मात्र त्यानंतर पोलिसांनी देखील आता या प्रकरणाची घातपाताच्या दिशेने चौकशी करायला सुरुवात केली आहे. मात्र देशातल्या काही ठिकाणी मुंगुसाचं मांस देखील खाल्लं जातं. त्यामुळे मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळे विषबाधा कशी झाली हे कसं शक्य आहे असा सवाल आता समोर उभारलाय. या पाटील कुटुंबाकडे एक कोंबडी होती आणि त्या कोंबडीला मुंगूस चावल्यामुळे कोंबडीचा मृत्यू झालेला होता आणि तीच कोंबडी सायंकाळच्या सुमारास पाटील कुटुंबियांनी शिजवून खाल्ली. घटनेच्या दिवशी पांडुरंग पाटील आणि त्यांची दोन मुलं कृष्णात पाटील आणि रोहित पाटील या तिघांनी हे चिकन खाल्लेलं होतं. मात्र पाटील कुटुंबातला तिसरा मुलगा प्रदीप पाटील त्या दिवशी बाहेर जेवण करून आल्यामुळे त्याने संध्याकाळी ते चिकन खाल्लेलं नव्हतं. त्यानंतर तिसरा मुलगा असलेला प्रदीपने दुसऱ्या दिवशी ते चिकन खाल्लं. मात्र त्यानंतर पंधरा नोव्हेंबरच्या सकाळी या चौघांची प्रकृती गंभीर झाली. त्यानंतर या कुटुंबातल्या चौघांना सी पी आर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यानंतर परिस्थिती अधिक बिघडल्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं. दरम्यान मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळे या चौघांना विषबाधा झाल्याचा निष्कर्ष हा सुरुवातीला काढण्यात आलेला होता.
उपचार सुरू असताना सत्तावीस नोव्हेंबरला वडील पांडुरंग पाटील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर तीन डिसेंबरला कृष्णात पाटील आणि त्यांचा लहान भाऊ रोहित पाटील यांची प्राणज्योत मालवली. तर तिसरा लहान भाऊ असलेला प्रदीप पाटील याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्यानंतर आता पोलीस तसेच गावकऱ्यांकडून या प्रकरणामध्ये घातपात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. मृत्यू झालेल्या पाटील कुटुंबातील तिघांचाही आता पोस्टमार्टमचा विसेरा हा राखून ठेवण्यात आलाय. त्यांच्या पोटातील काही अवयवांचे अंश हे आता फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले आहेत. यातून त्यांना विषबाधा कशामुळे झाली हे समोर येणार आहे. या विषाचा नेमका प्रकार काय होता आणि ते कुठून खरेदी करण्यात आलं होतं याचाच शोध या विसेराच्या रिपोर्टच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. दरम्यान पाटील कुटुंबातील तिघांच्या मृत्यूनंतर कृष्णात पाटील यांची पत्नी गंगा हिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केलेला होता. पोलिसांनी या प्रकरणी गंगा हिच्यासह तिच्या आईची चौकशी देखील केलेली होती, पण त्यातून ठोस अशी काही माहिती पोलिसांना मिळालेली नाहीये. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी फॉरेन्सिक लॅबची मदत घेतली आहे. फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आल्यानंतर या प्रकरणातील काळंबेरं हे समोर येणार आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.